आज अनेक महान लोक त्यांचे दहावीचे गुण पाहिले तर त्यांनी जीवनात काही केलं असेल असे वाटत नाही, परंतु दहावी किंवा बारावीमध्ये मिळालेल्या कमी गुणांमुळे हे लोक जिद्दीने पेटून उठले व त्यांनी त्यांच्या जीवनाची गुणपत्रिका बदलून टाकली. त्यामुळे आज तुम्ही जे काही शिकत आहात त्यात संकल्प करा की मी जगासाठी एक उदाहरण बनेल. दृढ निश्चय माणसाला यशाच्या उच्च शिखरावर पोहोचवतो. त्यामुळे जिद्दीने पेटून उठा व आपल्या पालकांना जीवनात काहीतरी करून दाखवा. खामगाव येथील कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, Maharashtra शासन अंतर्गत शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था खामगावच्या वतीने 30 मे रोजी छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी ते उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन वेळी बोलत होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून झाले. यावेळी मंचावर उपविभागीय अधिकारी अतुल पाटोळे, PK Khule, प्राचार्य काळे, मलकापूर प्राचार्य भावले, प्राध्यापक अरविंद शिंगाडे, अंभोरे, खराटे, शरचंद्र गायके यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर म्हणाले की केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनात कौशल्य विकास, उद्योजकता विकास या क्षेत्राला सुगीचे दिवस आले आहेत. कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभातजी लोढा यांनी राज्यभरातील औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिराचे आयोजन करण्याचा निर्णय जाहीर केला. Maharashtra तील विविध कंपन्या युवकांना रोजगार उपलब्ध करून देत आहेत. खामगाव औद्योगिक प्रशिक्षण केंद्र येथील अनेक विद्यार्थ्यांची निवड इंडोराम्स कंपनी संभाजीनगर येथे निवड करण्यात आलेली आहे. तर हिंदुस्तान युनिलिव्हर या कंपनीत देखील खामगाव येथील मुलींची निवड करण्यात आली आहे. त्यामुळे औद्योगिक प्रशिक्षण केंद्र याला कौशल्य विकासाच्या दृष्टीने मोठे महत्त्व प्राप्त होणार आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी अतुल पाटोळे यांनीही मार्गदर्शन केले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.